सप्तशृंगी देवीच्या तांबुलतीर्थ कुंडाच्या डाव्या बाजूला जंगलात उंबराच्या झाडाला 30 ते 35 वर्षाच्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आलाय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 25 मार्च रोजी सकाळी सदर सप्तशृंगी गडावर सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके यांनी भ्रमणध्वनीद्वारे पोलिसांना जंगलात अनोळखी इसमाचा मृतदेह असल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना उंबराच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्यानंतर डॉक्टर प्रशांत बहिरम यांच्या देखरेखीखाली पंचनामा करून मृतदेहाची तपासणी करण्यात आली. दरम्यान त्यानंतर कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणीच मृतदेह दफन करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस कर्मचारी शरद शिंदे, आदेश भांबरे, निलेश शेवाळे, सचिन राऊत करत आहेत. सदर घटनास्थळी पोहोचल्यानंतर अनोळखी पुरुषाचा मृतदेह नायलॉन दोरीच्या सहाय्याने उमराच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. मात्र मृतदेह 10 ते 12 दिवसांचा असल्याने ओळख पटणे अवघड आहे, असं पोलीस निरीक्षक म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.